नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलोय, तो म्हणजे असा आहे की जगाचा आणि देशाचा पोशिंदा असलेला शेतकरी आज महाराष्ट्रामध्ये अडचणीत आलेला आहे. गेल्या आठ ते दहा दिवसापासून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये अतिवृष्टी होते. विशेषतः मराठवाड्यातला बीड जिल्हा असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल, या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. नांदेड, लातूर या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस होतोय. पुणे, मुंबईचा सागरी किनारा सुद्धा या ठिकाणी पावसानं झोडपून काढलाय. विशेषतः मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये जर आपण परिस्थिती पाहिली तर अनेकांची घरं पाण्यामध्ये गेलीत, अनेक गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे. त्या ठिकाणी रस्ता कुठं आहे, जमीन कुठं आहे हे सुद्धा ओळखायला येत नाही. कित्येकांचे घरी घरं यामध्ये कोसळले, कित्येकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, अनेकांची जनावरं वाहून गेली आहेत. आणि आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्या शेतामध्ये पाणी घुसलं त्या ठिकाणी शेत कुठं आहे आणि नदीचा पात्र कुठं आहे हे सुद्धा त्या ठिकाणी समजायला मार्ग नाहीये. गोदावरीला पाणी सोडलेलं असल्या कारण त्याही ठिकाणी पूर परिस्थिती आहे. सिंदफणा नदीला पाणी आलेले त्याही ठिकाणी परिस्थिती आहे. म्हणजे मराठवाड्यातल्या एकही नदी अशी नाही की ती दुथडी वाहते. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतात पाणी गेले, काही ठिकाणचे तलाव फुटलेले आहेत. त्यामुळे पाण्याचा जो काही स्रोत आहे हा अधिक गतीनं, अधिक स्पीडनं तो त्या ठिकाणी वाहतो आहे आणि त्यामुळे जमिनी वाहून गेलेल्या आहेत, फळबागा त्या ठिकाणी कोलमडून गेलेल्या आहेत. शेतातली पिकं जी असतील, मग ती सोयाबीनची असतील, कपाशीची असतील, मुगाची असतील, उडदेची असतील, हे काहीही शिल्लक राहिलेलं नाहीये. याही उपर जाऊन मी आपल्याला सांगेल की ऊसाचं पीक सुद्धा त्या ठिकाणी आलेल्या पुरामुळे वाहून गेलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीचा जर अभ्यास केला तर शेतकऱ्यांचा कणापाड मोडलेला आहे असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात तर धोधो पाऊस पडतोच आहे, मुसळधार पावसानं झोडपलंच आहे, पण मराठवाड्यामध्ये आभाळ फाटलंय आणि या आभाळ फाटल्यानंतर शेतकऱ्यांच्या मदतीला कोण धावून येईल, कोण मदत करेल ही अपेक्षा व्यक्त करत असताना आपल्याला मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की संकट काळामध्ये संपूर्ण मराठवाडा एकवटलाय. ज्या मराठवाड्यामध्ये जातीपातीच्या भिंत उभा करण्याचं काम काही राजकीय मंडळींनी करण्याचा प्रयत्न केला, आज वेगवेगळ्या जातीमध्ये वेगवेगळ्या धर्मामध्ये वाद निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. त्याच मराठवाड्यात आणि विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस आभाळ फाटलं, नद्यांना पाणी आलं, शेतामध्ये पाणी आलं, पूर परिस्थिती निर्माण आली, घरं पाण्यामध्ये गेली, जनावरं वाहून गेली, माणसं घराच्या छतावर अडकली, हे सगळी परिस्थिती असताना एकमेकांच्या मदतीला जात धर्म सोडून ही मराठवाड्यातली आणि बीड जिल्ह्यातली मंडळी एकमेकांच्या मदतीला धावून आली आहे, एकवटली आहे. हे चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, आज या संकट काळामध्ये कोण कुणाचा शत्रू आणि कोण कुणाचा मित्र याचा विचारही कोणी केलेला नाही. कोण कोणत्या जातीचा आणि कोण कोणत्या धर्माचा याचाही विचार कोणी करत नाहीये. ज्याला वाटेल तो मदतीला जातो, जो कोणी अडचणीत असेल त्याला त्या अडचणीतून सोडवण्याचा प्रयत्न करतो. आज मराठवाड्यातलं चित्र जर पाहिलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक गावांना पाण्यानं विळखा घातलेला आहे, अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्या गावांमध्ये जी घरं राहिलेली आहेत, जी खोलवरच्या भागामध्ये आहेत, त्या मंडळींना आपल्या उंचावरच्या घरामध्ये घेऊन जाण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत. अनेकांनी जेवणाची व्यवस्था केली आहे, कोणी राहण्याची व्यवस्था केली आहे, कोणी अंथरूण पांघरुणाची त्या ठिकाणी व्यवस्था करताय. याही पुढे जाऊन ज्यांना कुणाला या ठिकाणी आजारी पडलेले आहेत, यामध्ये काही प्रेग्नंट महिला आहेत, त्यांच्याही डिलिव्हरीचा प्रश्न या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा आहे. काही वडीलधारी माणसं आहेत, वेगवेगळ्या आजारांनी ग्रासलेली आहेत, यांना सुद्धा औषध उपचार मिळणं अत्यंत गरजेचं आहे. कोण देईल मदत, कोण करेल औषध उपचार, कोण करेल त्यांना या पद्धतीचं सगळं सहकार्य, हा प्रश्न ज्यावेळेस मनामध्ये उपस्थित राहत होता, कारण जातीपातीच्या भिंती उभा राहिलेल्या महाराष्ट्रामध्ये अनेक टीव्ही माध्यमं सांगत होती की एकमेकांच्या जवळ सुद्धा कोणी बसत नाही आणि एकमेकांच्या दुकानात सुद्धा कोणी खरेदी करत नाही. बीड जिल्ह्याचं वास्तव सांगताना असं सांगायची की एकमेकांच्या जातीच्या धर्माच्या दुकानामध्ये आणि हॉटेलमध्ये सुद्धा ही माणसं जात नाहीयेत. वास्तविक पाहता हे सगळं चुकीचं आहे, हे सगळं खोटं आहे. हे डीएस न्यूजच्या माध्यमातून मी सातत्यानं सांगत होतो. आज आभाळ फाटलंय मराठवाड्यामधला प्रत्येक जिल्ह्यातला माणूस जर पाहिला तर जाती धर्माच्या भिंती तोडून केवळ माणुसकी हा धर्म म्हणून एकमेकांच्या मदतीला त्या ठिकाणी धावून जातोय. आरोग्याची सुविधा त्या ठिकाणी देत आहेत, डॉक्टर लोक असतील, मेडिकल्सवाले असतील, हे सुद्धा त्या ठिकाणी सुविधा पुरवायला पुढे जात आहेत, धावून मदत करतायत. ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आज इतक्या मोठ्या प्रमाणात वाहत आहेत की एकीकडे अथांग पूर जरी पसरला असला, नद्या जरी वाहत असल्या तर माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यातला अश्रू पाहत असताना तो कित्येक पटीनं या नद्यांच्या ओढ्यांच्या पाण्यापेक्षा विराट आहे, अथांग आहे, मोठा आहे आणि त्या दुःखात, त्या थेंबामध्ये दुःखाच्या वेदना आहेत याची जाणीव प्रत्येक थेंबामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये मराठवाड्यातला हा शेतकरी बांधव अडचणीत आलेला आहे. याला सगळ्या सेवाभावी संस्था असतील, राजकीय मंडळी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, या प्रत्येकानं राजकीय पक्ष, संघटना आणि राजकारण सोडून मदत करणं ही काळाची गरज आहे. मदत करणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण आज हा पूर आहे, त्यामुळे आपल्या घरातलं किती नुकसान झालंय याची जाणीव अनेकांना नाहीये. आज आपले जनावरं दगावलेत, परंतु स्वतःचा जीव वाचलाय. ज्यावेळेस हे पाणी ओसरेल, ज्यावेळेस हे पाणी शेतातून बाहेर निघून जाईल, त्यावेळेस या जीव वाचलेल्या शेतकऱ्याला आपलं उभं पीक वाहून गेलेलं दिसेल, आपलं घर कोसळलेलं दिसेल, आपली जनावरं वाहून गेलेली दिसतील. अशा वेळी त्याचं मन काय विचार करेल, त्याच्या भावना काय असतील, त्याचं कुटुंब कशा पद्धतीने या पुढचा जीवन जगेल, पुन्हा मोडलेला संसार कसा उभा करेल, हे प्रश्न त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत. आणि ह्या प्रश्नामधून त्याला बाहेर जर काढायचं असेल तर आजच डीएस न्यूजच्या माध्यमातून राज्यभरातल्या आणि विशेषतः मराठवाड्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना, सामाजिक कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, आपण खचू नका.
धीर धरा. परंतु जे राजकीय मंडळी आणि सामाजिक कार्यकर्ते असतील, सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी असतील, जे या ठिकाणी उद्योगपती असतील, ज्यांची आर्थिकदृष्ट्या बाजू भक्कम असेल, या प्रत्येकानं या शेतकऱ्यांना काही ना काहीतरी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांचा मोडलेला संसार पुन्हा उभा करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज मराठवाड्यामध्ये जाती धर्माच्या भिंती तोडून सगळे एकवटलेलं चित्र पाहताना मनाला आनंदही होतो, अभिमानही वाटतं. या पूर परिस्थितीनं सगळं त्यांचं वाहून नेलंय, संसार मोडलाय, याचं दुःख निश्चित आहे. पण या दुःखाच्या प्रसंगी, या संकटकाळी सगळी मानव जात केवळ मानव धर्म आणि मानव जात म्हणून एकत्र आली आहे आणि जातीपातीच्या भिंती उभा करण्याचं राजकीय मंडळींचं षडयंत्र या ठिकाणी कोलमडून पडलंय, नवे या पुरामध्ये ते वाहून गेलंय, असं चित्र उभ्या महा मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहे. मित्रांनो, येणाऱ्या काही कालावधीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील, पुन्हा ही राजकीय माणसं आज एकवटलेल्या माणसांना पुन्हा वेगळं करण्याचा प्रयत्न करतील, जातीपातीच्या भिंती निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. आता मात्र तुम्हीही बळी पडू नका, कारण या संकट काळात, या अडचणीच्या वेळी जो आपल्या मदतीला धावून येतो तोच आपला नेता, तोच आपला पक्ष आणि तोच आपल्या जीवाभावाचा आहे, हेही आपण समजून घेतलं पाहिजे. आज मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहतो, सगळ्या राजकीय पक्षाचे नेते असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, मंत्री असतील, माजी आमदार असतील किंवा जे भावी कोणाला निवडणूक लढायचे असतील, हे सुद्धा मंडळी असतील, जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांच्या मदतीला त्या ठिकाणी धावताना दिसत आहेत. राजकीय मंडळींनी सुद्धा गट तट आणि पक्ष सोडून सुद्धा या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जायला सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पालकमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्यात जावं, भेट द्यावी आणि मंत्रिमंडळानं सुद्धा या ठिकाणी प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून मदत करावी. केवळ या ठिकाणी मदत करावी, लक्ष द्यावं, पाहणी करावी अशा शब्दांचा वापर करू नये. शेतकऱ्यांना भरीव मदत आम्ही करू अशाही शब्दांचा वापर करू नये. थेट शेतकऱ्यांना आर्थिक मदत ही झाली पाहिजे आणि थेट ती त्यांच्या कुटुंबापर्यंत, त्या माणसापर्यंत पोहोचली पाहिजे. जर अशा पद्धतीचं काम झालं तरच त्या शेतकऱ्यांचा मोडलेला संसार पुन्हा एकदा कसाबसा का होईना परंतु उभा राहील आणि जो खचलेला शेतकरी आहे तो मनानं खचणार नाही, पुन्हा स्वाभिमानानं या महाराष्ट्रामध्ये उभा राहील आणि हाच बळीराजा पुन्हा एकदा या राज्याला आणि देशाला सावरू शकेल एवढं बळ त्याच्यात आणण्याची आज गरज आहे. मित्रांनो, डीएस न्यूजच्या माध्यमातून मी माझ्या शेतकरी बांधवांना, कुटुंबाला सुद्धा विनंती करतोय की पूर परिस्थिती दिसतेय, संकट दिसतंय, नुकसान दिसतंय, घरातले अनेक ठिकाणी डीएस न्यूजच्या माध्यमातून आणि मीही अनेक ठिकाणी दौरा केला त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते, केवळ शेतामध्ये पाणी साचलं नाही, पीक वाहून गेली एवढंच झालेलं नाही. कुटुंबामधले कागदपत्र असतील, मग घराच्या रजिस्ट्रीचे असतील, शेताचे असतील, मुलाच्या शिक्षणाचे असतील, हे दाखले असतील, वह्या पुस्तक असतील, हे सुद्धा पाण्यामध्ये भिजले, वाहून गेले, हे सुद्धा आम्ही पाहिले. ग्रामपंचायत कार्यालय असतील, शासकीय कार्यालय असतील, या ठिकाणचे कागदपत्र सुद्धा त्या ठिकाणी भिजलेले आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पाणी साठवलंय, हे सुद्धा या ठिकाणी दिसतंय. या सगळ्या परिस्थितीतून सामोरं जात असताना आज खचायचं नाहीये, मन खंबीर करायचंय आणि या परिस्थितीतून पुन्हा आपल्याला उभा राहायचंय नव्या उमेदीनं, नव्या ताकदीनं, ही भावना मनामध्ये ठेवायची आहे. आज सांगताना एवढंच सांगेन की आज जरी पूर परिस्थिती निर्माण झाली असेल, हे पाणी ओसरायला वेळ लागणार आहे. याही पुढे जाऊन आणखी काही दिवस निसर्गाचा कोप हा मराठवाड्यावर आणि महाराष्ट्रावर होणार आहे. या प्रकोपामधून आपल्याला बचाव करायचा आहे, आपला जीव वाचवायचा आहे, त्याला अगोदर प्राधान्य द्या. ज्या ठिकाणी गावाला पाण्याचा विळखा बसला असेल त्या ठिकाणी तात्काळ गाव सोडण्यासाठी काही सहकार्य प्रशासनाच्या वतीनं घ्या आणि हट्ट करून आपलं घर माझं घर हे म्हणून बसत नका, बसू नका, त्याहून बाहेर निघा. आपला जीव, आपल्या कुटुंबाचा जीव वाचवायचा प्रयत्न करा, कारण सर सलामत तो पगडी हजार अशा पद्धतीनं आपला जीव जर सलामत राहिला तर भविष्यात आपण पुन्हा नवा संसार उभा करू शकतो, नवं जीवन उभा करू शकतो, नवं जग उभा करू शकतो. हे मनामध्ये खुणगाट बांधा आणि आपल्या जीवाला जपा, आपलं पशुधनही जपा, कारण या पुढच्या पाच सहा दिवसामध्ये अत्यंत मुसळधार आणि अत्यंत जोरदार ही अतिवृष्टी मराठवाड्यात, महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये होणार आहे. अनेक ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत, हे सुद्धा मी आवर्जून सांगतो. याचा अर्थ असा की अतिवृष्टी होण्याचे संकेत हे महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी सुद्धा या संदर्भात गेल्या दहा दिवसापूर्वीच अंदाज दिलेला होता आणि तो डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवला सुद्धा होता. मित्रांनो, जी माहिती, जी घटना मला अपेक्षित होती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची, मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आज अभिमान एकाच गोष्टीचा आहे, पुन्हा एकदा सांगेन, जाती धर्माच्या भिंती तोडून आज मराठवाडा संकटकाळी एकवटलाय याचा अभिमान वाटतो. आणि हेच एकत्रितपणे काम करण्याचं जे काही जिद्द चिकाटी आहे ही कायमस्वरूपी आपल्यामध्ये ठेवा आणि याच पद्धतीनं एकमेकांना सहकार्य करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली या व्हिडिओच्या खाली आपली प्रतिक्रिया निश्चित द्या, कारण तुमच्या प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असतात, त्या अत्यंत अभ्यासू असतात, पण आमच्यासाठी महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, डीएस न्यूज सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही व्हिडिओ आणि माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि समाज प्रबोधनाच्या कार्यामध्ये आम्हाला सुद्धा सहकार्य करा. डीएस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय नवीन माहिती घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.